पुण्यात आल्या. ह्यांना मुलाला घडवलं, मोठं केलं, त्यांनाही पती मोठे केले, घडवले, त्यांचा सपोर्ट होता म्हणून तुकोबाराय घडले. आता त्याच्यापेक्षा उत्तर आहे का? अहिल्यादेवी होळकरांना स्वतःचे पती थोडे वाटले, संगत बिघडली. आठ दिवस निश्चय केला, आठ दिवस, आठ दिवसात पती व्यसनमुक्त झाला, सरदार झाले. फक्त अहिल्यादेवी होळकरांना जास्तीत जास्त त्रास कुणाचा झाला? आपल्याकडे त्याला नंदावा म्हणतात. म्हणजे कुणाचा? नंदेचा नवरा. आणि नंदेच्या नवरा आणि नंदेचा सासरा, या लोकांनी जी त्रास दिला त्याच्यामुळं अहिल्यादेवी थोड्या तरी अहिल्यादेवींना हे ओळखल्याच्या नंतर हे सगळं काम आहे. मल्हाररावांना सुद्धा इवाई कळला नाही तर तुम्हा आम्हाला काय कळलं? म्हणून पाया पडतो सगळ्यांना, कधी इवाई आणि जावाई घरी नसावा, कार्यक्रमापुरता असावा, पण त्याच्या पाया पडावा. हे तुझं घर तुला भलं. त्यांना आपल्या घरी राहूच नाही. मल्हाररावांच्या घरामध्ये सगळा कारभार कोण करायचं माहिती? धनाजी सावकार नावाचा तो धनाजी आणि गणोजी नावाचा त्यांचा जावाई, हे दोनच माणसं सगळा कारभार पाहायचे. मल्हाररावांना जर खरा त्रास झाला तर ह्या लोकांचा झाला. पण महिलांना विनंती करतो, आता तुम्ही सगळे आहेत म्हणून बोलतो, आता पोरं सांगतील बरेच, तू उठ रे, तुझं नाव लय खास, काय नाव तुझं?
विशाल.
विशाल. जाऊ कळते का नाही तुला? जाऊ. हा, तुला मम्मी आहे का नाही? आणि चुलती? हा, चुलतीला मम्मी काय म्हणती? जाऊ, आहे का नाही? मग चुलतीची मम्मी कोण आहे? जाऊ. हा बरोबर आहे, आता कळलं त्याला. ए आता ऐक, आणि तुला मावशी आहे का नाही? हा, मग मम्मीला चुलती जवळ का मावशी जवळ? हा, राहायला कोण जवळ? चुलती. आणि नाथ्यानं कोण जवळ? मावशी. वा, हुशार आहे लेकरू. पिल्लू मला सांग, मग मम्मीनं चुलतीला चांगलं बोलावं का मावशीला? चुलतीला. टाळ्या वाजवा वा.
वा. हो.
आणि मम्मी कुणाला चांगलं बोलती? तुमची बोलती का? मग जरा बरं आहे तुझं बुवा, हे हुशारच आहे. ए बाळा, नाही ते लय हुशार आहे महाराज. त्यानं राखली कुणाची
गावचे.
नाही तर सगळी गेली असती. विठाला विठाला.
विठाल.
अहो महिला मंडळ, खरं सांगा, अशा आता वट्टा असावा आणि जावा जावा शेजारी बसावा. खरं सांगा, जर एका जावायला अटॅक आला, अटॅक म्हणजे असं, हा असं, तर घाई घाई तिला पाणी कोण देईन? जाऊ का बहीण? आता अशा रस्त्यानं बहीण कवा येईन? सावड आहे, तिला काही मऊ सापडायची, सावडायलाच येईन ना. मग बहिणीचा संबंध कुठे आहे? आता तुम्ही म्हणतो आपण आपला साडू, या साडूचा जवळजवळ आपल्याशी काही संबंध येत नाही. साडू आपला मेहुनी दिलेवर झालाय, नाही तर त्याचा ना आपला काही संबंध, त्याचं खानदान सुद्धा आपल्याला माहीत, आणि त्याचं एवढं टच करून घ्यायची गरज काय संबंध नाही ना. त्याला मेहुनी दिली मग तो साडू झाला. आता सांगा पुरुष मंडळी, साडू नाही तुम्हाला पैसे मागितले आणि भावा नाही मागितले, तुम्ही कुणाला देणार पैसे पहिले? साडूला. आणि साडू कवा आपल्या आईचं दूध प्यायला होता? आपल्या आईचं दूध तर आपला भाऊ प्याला ना. म्हणजे महाराज प्रेम महत्वाचं आहे, अ प्रेम महत्वाचं आहे. आता या महिला मंडळीत तुम्ही बोलू नये, सगळ्यांना विनंती करतो. जावंचही पोरग खेळत आहे आणि तुमचंही पोरग खेळत आहे, आणि या वट्ट्यावर खेळायले पोरं, तुम्ही वट्ट्यावर गप्पा मारीत बसला आणि वट्ट्याहून पोरग खाली पडलं, कोण उठन? जाऊ उठन का त्याची माय? हा, आईच उठन. उठल्या उठल्या काय म्हणेन, लय अवघड झालं, बघू ते कुठं लागले, लगेच त्याच्यावर माती ववाळी, आहे की नाही? आणि जाऊ काय म्हणेन, <laughs> कुठं लागले पाय, लांबून. तिला ते कळवळा, ती कळवळा नाही महाराज. म्हणून हाके परिवारामध्ये बाबांच्या मुली आहेत ना, बाबाला किती मुली? दोन मुली. आणि मुलं किती? एकटेच. हा, आता सहज सांगतो महाराज, काही जरी झालं तर पोरायला सांगत होता, पोर आहेत तुम्ही, तुमच्या आत्या आहेत त्या दोन्ही, पण मला तर सख्खी आत्या नाही, मला मला मावस आत्या आहेत सात. सगळ्या पोरायला सांगतो महाराज, एकदा बाप गेला ना माहेरामध्ये थोडं कमी होतं महाराज. आई असावी, बाप असावा माहेरात. आणि ज्यांच्या माहेरामध्ये आई आणि बाप नसले ना, आपल्या इकडल्या महिलाचं तर वनवासच आहे. तुम्हाला काय सांगा, आपल्या इकडल्या महिला नाही ना, एकदा बाप गेला किंवा आई गेली ना, त्यांचं कोणी नाही पुन्हा. आणि म्हणून सगळ्यात लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
हो
माऊली देशीत पाहे माऊली ते तीत ऐसी कळवळाती जाती, ऐसी कळवळाती जाती.
ऐसी कळवळ
आले कुराते हित माये माऊली ते तीत, माये माऊली ते तीत, माये माऊली ते तीत.
ओ माहे माऊली ते तीत.
माये माऊली ते तीत, माये माऊली ते तीत.
आज जरा हुकलंय. आज काय करायला पाहिजे होतं माहिती आहे का? आज आहे ना श्राद्ध होतं ना आपल्या, याला काय म्हणत्या, गोड जेवण होतं ना, तर ह्या निमित्तानं भाऊ हे जेवढे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती, आमदार, माजी आमदार, हे ह्यांना आमंत्रण देऊन बोलवायला पाहिजे होतं. हे तुम्ही असं सांगत जाऊ नका, नाही तर गाव बंद होईल पुन्हा. सरपंच किती झाले याला किंमत नाही, ते भास्करराव पेरे पाटील कुणी आहे का याला किंमत? हा, सरपंच किती होतील पण पोपटराव पवार कुणी झालं का? आया किती होतील पण सिंधुताई सपकाळ कोण झालं? राजे किती होतील पण छत्रपती कोण होईल? सुना किती असतील?